नमस्कार, मी नम्रता, Patil's Rasoi and Arts आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण पाक न बनवता रव्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. तर तूप गरम करून याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहे, काजू बदाम हे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता ह्याच तुपामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर अर्धा किलो मी घेतलेला आहे रवा आणि बारीक रवा वापरायचा आपल्याला, लाडूचा रवा बाजारात मिळतो तो घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं तूप टाकून आपल्याला याचा कलर चेंज होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे, करपवून द्यायचं नाही आहे. साधारणतः अर्धा किलो रवा भाजण्यासाठी मला 20 मिनटं लागलेत आणि रवा छानपैकी भाजून झालेला आहे. कलर चेंज होऊन द्यायचा. हे बघा, आता गॅस बंद करायचा आहे. आणि 200 ग्राम घेतलेली आहे मी पिठी साखर, मिक्सरमध्ये दळलेली आहे, तर घरचीच पिठी साखर वापरा. आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असतानाच टाकून द्यायची आहे साखर. आता आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. तर आपलं मिश्रण आता थंड झालेलं आहे. वरती पंखा लावायचा आहे. एक 15 ते 20 मिनटं थंड करून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं फिरवून घ्यायचं आहे साधारणतः एखादा मिनिटभर. तर छोट्या मिक्सरच्या भांड्यात फिरवा, म्हणजे अगदी लाडू परफेक्ट वळले जातात. कधी कधी हे भांडं आहे ना, मोठं भांडं व्यवस्थित चालत नाही. आता आपला सर्व रवा मिक्सरच्या भांड्यात काढून झालेला आहे. इथे मी घेतलेला आहे 50 ग्रॅम सुकं खोबरं, जी पावडर मिळते ती वापरायची आहे. 50 ग्रॅमच्या ऐवजी 100 ग्रॅम वापरली तरी चालेल. ड्रायफ्रूटची पावडर पण टाकायची याच्यामध्ये, मिक्सरमध्ये वाटलेली. आता याच्यामध्ये टाकायचं आहे जायफळ पावडर, वेलची पावडर आणि सुंठ टाकायची आहे 1.5 चमचा अर्धा किलोसाठी. सुंठ पावडर टाकाच, हे पोटासाठी खूप चांगली असते. आता छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघायचं आहे लाडू वळतोय की नाही, तर लाडू वळत नाही आहे. त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे थोडंसं, खूप एकदम तूप टाकायचं नाही आहे. अर्धा किलोसाठी मला फक्त 200 ग्राम तूप लागलेलं आहे आणि तेवढंच तूप वापरायचं आहे. चारोळे आवडत असतील तर चारोळे याच्यामध्ये टाकून घ्या. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लाडू आता वळले जाणार. जर तुम्ही एवढं मेहनत करून जर लाडू वळले नाहीत तर परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवून घ्या, आरामात लाडू वळला जातो. हे बघा, याच्यावर चारोळे लावा, पिस्ता लावा. मी याच्यात चारोळे टाकलेले आहेत आधीच.
तर आपल्याला आवडत असतील तर असे वरती पण लावा आणि लाडू फटाफट आता वळले जातात. मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि माझी नात आहे सिंगापूरची, तिला हे रव्याचे लाडू खूप आवडतात. ती आली की मी पटकन बनवून देते. तर तिने मला सांगितलं आजी व्हिडिओ बनव म्हणून. आता ती व्हिडिओ दाखवून बनवायला सांगणार घरात आईला. तर अर्धा किलोमध्ये आपले 28 लाडू झालेले आहेत आणि तूप फक्त 200 ग्रामच तूप लागलेलं आहे. आता मेजरमेंट घेऊनच तूप घ्या. आता लाडू सेट होत नसतील ना, आता गरमी खूप आहे तर लाडू लवकर सेट होत नाही, तर टिश्यू ठेवायचे 2-3 खाली आणि त्याच्यावर रात्रभर लाडू सेट करून घ्यायचे. तर लाडू सेट झाल्यानंतर तुम्ही लाडू कसेही ठेवा, अजिबात फुटणार नाही. डब्यात भरतानासुद्धा टिश्यू ठेवायचा आहे कारण गरमी खूप आहे. तर असे लाडू बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.